महिलांना रस्त्यावर आणून नग्न करून त्यांच्यावर बलात्कार केले जात आहेत आणि प्रधानमंत्र्याची, मोदीची हिंमत नाही तिकडे जायची. तिकडे जाऊन झेंडा फडकव, तिरंगा. आणि मग इथे झेंडा फडकवेल, तिथे झेंडा फडकवेल. बटेंगे तो कटेंगे, नवीन घोषणा भाजपची, बटेंगे तो कटेंगे. काय बटेंगे, काय कटेंगे? जागेवर आहे का तुमचं कापायला काही? लोकसभेत कापलं लोकांनी जे कापायचं ते, कटेंगे. तो योगी आदित्यनाथ भगवी लुंगी घालून येतो. अरे, त्याला म्हटलं, हवा बहुत तेज आहे बाबाजी, लुंगी उड जाएगी. तो बोला, महाराष्ट्रात आला, लुंगी सोडली माझी. हे असे उद्योग या भाजपवाल्यांचे. त्या महाराष्ट्राला मूर्ख समजतात, मराठी माणसाला मूर्ख समजतात. हा महाराष्ट्र एक आहे, मराठी माणूस एक आहे, आम्ही सगळे एक आहोत, आम्ही सेफ आहोत. हे बटेंगे तो कटेंगे, हम एक है, एक है तो सेफ है. हे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि गौतम अदानी यांच्यासाठी हम तीनों एक है तो ही सेफ है, तो ही अडानी सेफ है. आम्हाला नको शिकवू.
Rupees 10 received on PhonePe.
या महाराष्ट्राचे दोन दुश्मन आहेत. या महाराष्ट्राचे दोन दुश्मन आहेत, पहिला नरेंद्र मोदी आणि दुसरा अमित शहा आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या दुश्मनांशी लोक आम्हाला विचारतात, या निवडणुकीत तुमचा प्रतिस्पर्धी कोण आहे? मी म्हटलं, आता आम्हाला इथे प्रतिस्पर्धी उरलेला नाही, पण जरूर सांगतो, या राज्याला मराठी माणसाचे दोन शत्रू आहेत, अमित शहा आणि नरेंद्र मोदी. त्यांना गाडल्याशिवाय हा महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. महाराष्ट्राच्या अंगावर चाल करून येण्याची हिंमत या दोघांनी केली आहे. महाराष्ट्राचा इतिहास नष्ट करण्याची हिंमत या दोघांनी केलेली आहे. 400 वर्षापूर्वी अशी हिंमत औरंगजेबाने केली होती. त्या औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्ये आम्ही गाडला, हे त्यांना कोणीतरी आता सांगावा. मित्रांनो, ही निवडणूक फार महत्वाची या मतदारसंघासाठी तर आहेच, हा आपल्या सगळ्यांचा प्रतिष्ठेचा, अस्मितेचा विषय आहे, पण ही निवडणूक आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी सुद्धा तेवढीच महत्वाची.
छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य आहे, लक्षात ठेवा. आपण शाहू फुले आंबेडकरांच्या नावानं हे राज्य चालवतो. हे राज्य टिकावं म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी 55 वर्ष झुंज दिलेली आणि हे राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम गुजरातचे दोन व्यापारी दिल्लीत बसून करतायत. म्हणून मी म्हणतो, ही निवडणूक फक्त आपल्याला सत्ता मिळावी यासाठी नाही. ही निवडणूक फक्त बाबाजी काळे आमदार व्हावा म्हणून नाहीये. बाबाजी काळे निवडणुकीला उभा नाहीये. मी म्हणतो महाराष्ट्र निवडणुकीला उभा आहे, आपला महाराष्ट्र निवडणुकीला उभा आहे आणि आपल्याला या महाराष्ट्राला विजयी करायचा आहे. अजित पवार विकासावर बोलतोय, काकाच्याच मागे लागलाय, काकाच्याच मागे लागला अजित पवार. अरे ज्या काकाने तुला वाढवलं, मोठा केला, खायला शिकवलं, सगळंच खायला शिकवलं, काही करत नाही. बरोबर बोलतो. विकासावर का बोलत नाही तू बाबा? अरे आमदारांना 50-50 कोटी रुपये द्यायला तुझ्याकडे पैसे आहेत, खासदारांना 100-100 कोटी रुपये द्यायला तुझ्याकडे पैसे येतो कुठून? जमिनीतला पैसा येतो की आकाशातून पडतो? या सरकारमधला एकही मंत्री, एकही नेता विकासावर बोलत नाही. बोलतात कशावर? हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान. हा, अरे काय बोलताय भारत? आता परवा देवेंद्र फडणवीस, मला त्याचं मेंदूचं कौतुक वाटतं. हा मेंदू मुजेमध्ये ठेवला पाहिजे भविष्यात. महाराष्ट्राची निवडणूक सुरू आहे, या राज्याची निवडणूक सुरू आहे. महाराष्ट्राच्या प्रश्नावरती बोला ना, तरुणांच्या रोजगारावरती बोला. तो गौतम अडाणी अख्खी मुंबई आमची खातोय, लुटतोय, गिळतोय, त्याच्यावर बोला. तो नरेंद्र मोदी, अमित शहा महाराष्ट्राची वाट लावून सगळा पैसा आमच्या गुजरातला नेतोय, त्याच्यावर बोला. तो हा बोलतोय कशावर? महाराष्ट्रामध्ये आमची सत्ता आली तर आम्ही जाऊन पाकिस्तानवरती झेंडा फडकवू. अरे काय विषय काय? पाकिस्तान कुठे, महाराष्ट्र कुठे, विषय काय चाललाय? पाकिस्तानवरील झेंडा नको फडकवू बाबा तू. आधी नागपूरला तुझा झेंडा उतर देतो बघ या निवडणुकीत.
Rupees 10 received on PhonePe.
तिकडे चीन घुसलाय लडाखमध्ये, तिथे जाऊन झेंडा लाव. या भाजपवाल्यांना सांगा.
झेंडे कुठे फडकवतात? उद्धव साहेब, आम्ही देव पाहिला नाही, पण तुम्ही देवापेक्षाही कमी. बरोबर आहे. कोविडच्या काळामध्ये त्यांच्यातलं देव पण महाराष्ट्रानं पाहिलं, म्हणून आज महाराष्ट्र सांगतो, उद्धव साहेब तुम्हीच मुख्यमंत्री व्हा. या योगीच्या राज्यात तिकडे त्याची गंगा गंगा गंगा, अरे आम्हालाही गंगा माहिती आहे, महाराष्ट्रात गंगा गोदावरी कृष्णा आहेत. त्या तुमच्या गंगेमध्ये रोज हजारो प्रेत करोना काळात तुम्ही सोडत होता बेवारसपणे. हे फोटो जगभरात प्रेत तरंगतायत, आगापिछा काही नाही. आमच्या महाराष्ट्रात तेव्हा उद्धव ठाकरे नावाचा हा देव माणूस एक कुटुंब प्रमुख म्हणून महाराष्ट्राचा काम करत राहिला. आपले प्राण वाचवण्यासाठी घराघरामध्ये औषधं मिळतायत का, जेवण मिळतंय का, चूल पेटली आहे का? देव माणूस महत्वाचा, देवापेक्षा देव माणूस महत्वाचा. हे देव पण आम्ही बाळासाहेब ठाकरेत पाहिलं, हिंदुहृदय सम्राटामध्ये पाहिलं आणि त्यानंतर तोच अंश आणि वंश आपण उद्धव ठाकरे साहेबांमध्ये पाहतो. त्याला लाडका भाऊ म्हणतो आपण उद्धव ठाकरेंना, लाडका मुलगा म्हणतो आपण. त्यासाठी त्याला लाच द्यायची गरज नाही पडत. जसं हा मिंदे देतोय 1500 1500 लाच, तुझ्या खिशातले देतो. आमचाच पैसा आहे ना जनतेचा, आमचाच लुटलेला पैसा आहे. तू का रॉबिनहुड आहे का? तेव्हा मित्रांनो आणि बहिणींनो, बाबाजी काळे नावाचा एक उत्तम उमेदवार, सभ्य, सुसंस्कृत, धार्मिक, माळकरी, बरोबर ना, वारकरी, अजून काय पाहिजे तुम्हाला? रामकृष्ण हरी, गद्दारांना कायमचं घरी. या संपूर्ण भागामध्ये आपण 2019ला जागा जिंकू शकलो नाही. जुन्नर पासून पुढे हडपसर पर्यंत दुर्दैव आहे. त्याच्यामुळे आम्ही हट्टानं ही जागा एक मधली मागून घेतली. इथे जर झेंडा फडकला भगवा, इथे जर मशाल पेटली, मशाल भडकली, तर महाविकास आघाडी सुद्धा उजळून निघेल आणि शिवसैनिकांना एक आधार मिळेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरद पवार साहेबांनी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि मजबूतीने या महाराष्ट्राच्या विकासासाठी उभे आहोत. आमच्यामध्ये कोणतेही मतभेद नाही, भेदाभेदी नाही. शरद पवार साहेब आम्हाला बाळासाहेब ठाकरेंच्या स्थानी आज आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, आमचे नेते आहेत. आज त्यांच्यावर सुद्धा गद्दारांनी वेळ आणली आहे. या वयात रोज 10-10 सभा आमचा हा नेता घेतो आहे, मार्गदर्शन करतो आहे. आम्हाला त्यांच्याही अपमानाचा बदला घ्यायचा आहे, लक्षात घ्या. आणि त्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करेन, ही संधी सोडू नका आणि बाबाजींना आमच्या प्रचंड बहुमतानं विजयी करा आणि उद्याच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये, सत्तेमध्ये इकडल्या शिवसेनेचं योगदान राहू द्या. आपण खूप मोठ्या संख्येनं सकाळपासून बसलेला असाल, मी आपला आभारी आहे. आणि उद्धव ठाकरे साहेबांना मी गाडीतूनच फोन करून सांगेन की साहेब, ही जागा जिंकलेली आहे. 23 तारखेला संध्याकाळी अतुलजी देशमुख, सुधीरजी, आपण सगळे, हो संजय बरोबर, आपण सगळे 23 तारखेला संध्याकाळी खेड आळंदीचा आमदार घेऊन मातोश्रीवरती या. आम्ही आपल्या स्वागतासाठी तयार आहोत. ही आपल्या सगळ्यांची प्रतिष्ठेची लढाई आहे. मग हिंदू हृदय सम्राट असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय राहुल गांधीजी असतील, ही सगळ्यांच्या प्रतिष्ठेची लढाई आहे आणि ही लढाई आपल्याला महाराष्ट्र राज्यासाठी जिंकावीच लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. एक पक्ष प्रवेश होतोय. बाळासाहेब शिळवणे, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष अजितदादा.